कपाशी हे आपल्या शेतकऱ्याचे एक महत्त्वाचं नगदी पीक आहे आणि याचं उत्पादन वाढवण्यासाठी योग्य वेळी आणि योग्य पद्धतीनं फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. विशेष तिसरी फवारणी ही कपाशीच्या वाढीच्या टप्प्यात खूप महत्त्वाची ठरते, कारण या काळात पीक फुलोरा आणि बोंडाच्या अवस्थेत असतं. ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला तिसरी फवारणी का आवश्यक आहे, कोणत्या किडे आणि रोगांचा प्रादुर्भाव या काळात होऊ शकतो आणि कोणती कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरावीत आणि काही टॉनिक्स किंवा विद्राव्य खतांचा वापर कधी आणि कसा करावा याची संपूर्ण माहिती साध्या भाषेत सांगेन. ही माहिती तुम्हाला समजायला सोपी जाईल आणि तुमच्या पिकाला जास्तीत जास्त फायदा होईल. आणि हो, आमचं एक खास व्हॉट्सअप चॅनल आहे जिथं दररोज शेतीशी संबंधित भन्नाट माहिती मिळते. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, एकदा नक्की भेट द्या. आणि तसंच आमचं इंस्टाग्राम अकाउंट देखील नक्की फॉलो करा, कारण तिथंसुद्धा तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासू कंटेंट म्हणजे रील्स पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा कपाशीचं पीक पंचावन्न ते पंच्याहत्तर दिवसांचं होतं तेव्हा ते फुलोरा आणि बोंडाच्या अवस्थेत असतं. हा काळ खूप नाजूक असतो, कारण याच वेळी रस शोषणाऱ्या किडे आणि काही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. जर या काळात योग्य फवारणी केली नाही तर पिकाची वाढ थांबू शकते, फुलं आणि बोंड गळू शकतात आणि एकंदरीतच उत्पन्नावर परिणाम होतो. तिसऱ्या फवारणीचा मुख्य उद्देश आहे कीटक आणि रोगांचं नियंत्रण करणं, पिकाची वाढ आणि पातेधारणा चांगली ठेवणं आणि बोंडांची संख्या वाढवणं. पण यासाठी आपल्या काही खास गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. उदाहरणार्थ, आपल्याला शेतात नेमक्या कोणत्या किडींचा प्रादुर्भाव आहे, हवामान कसं आहे आणि पिकाची वाढ कशी आहे याचा विचार करूनच कीटकनाशक आणि इतर औषधांची निवड करावी लागते. बऱ्याचदा शेतकरी दुकानात जाऊन दुकानदारांनी सांगितलेले औषध घेतात, पण त्यांपैकी काही औषधं अनावश्यक असतात, ज्यामुळे खर्च वाढतो आणि पिकाला फायदा कमी होतो. म्हणूनच मी तुम्हाला असा कॉम्बिनेशन सांगेल जो प्रभावी, स्वस्त आणि तुमच्या पिकाला योग्य असेल. सध्या कपाशीचं पीक पंचावन्न ते पंच्याहत्तर दिवसांचं असेल तर यावर प्रामुख्यानं रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव दिसून येतो. यामध्ये मावा, तुडतुडं, फुलकिडे किंवा पांढरी माशी यांचा समावेश असतो. याशिवाय काही ठिकाणी बोंडअळीचा प्रादुर्भाव सुरू होण्याची शक्यता असते. विशेष ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात पाऊस जास्त झाला तर. पण सध्या बोंडअळीचा प्रादुर्भाव फारसा दिसत नाही, त्यामुळे बोंडअळीसाठी कीटकनाशक वापरण्याची गरज नाही. रस शोषण करणाऱ्या किडी पानांचा रस शोषून घेतात, ज्यामुळे पानं कमकुवत होतात, पिवळी पडतात आणि फुलं बोंड गळण्याची शक्यता वाढते. याशिवाय जर हवामानात आर्द्रता जास्त असेल किंवा पाऊस पडत असेल तर बुरशीजन्य रोगांचा धोका वाढतो. उदाहरणार्थ पानांवर डाग पडणं किंवा मर रोग यासारखे रोग होऊ शकतात. अशा परिस्थितीत तिसऱ्या फवारणीमध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशकांचा योग्य वापर आणि समतोल राखणं गरजेचं आहे. योग्य औषधांचा वापर केल्यास तुमचं पीक निरोगी राहील आणि उत्पादन वाढेल. तिसऱ्या फवारणीसाठी कीटकनाशक निवडताना आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडींवर लक्ष केंद्रित करावं लागेल. मी तुम्हाला दोन मुख्य कीटकनाशकांचे पर्याय सांगेन जे प्रभावी आहेत आणि बाजारात सहज उपलब्ध होतात. त्याशिवाय काही पर्यायी कीटकनाशकांचाही उल्लेख करेन, जेणेकरून तुमच्या बजेट आणि गरजेनुसार तुम्ही निवड करू शकाल. पहिलं कीटकनाशक आहे डायफेथ्रॉन पन्नास टक्के डब्ल्यू पी. हे एक अत्यंत प्रभावी कीटकनाशक आहे, विशेषतः पांढऱ्या माशीवर शंभर टक्के नियंत्रण मिळवण्यासाठी.
याशिवाय मावा, तुडतुडं, फुलकिडा यावरही हे उत्तम काम करते. या कीटकनाशकाची एक पुडी साधारण अडीचशे ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी पुरेसे असते. बाजारात डायफेथ्रॉन अनेक ब्रँड्समध्ये उपलब्ध आहे, जसे की सिजंटा कंपनीचं पोगासस, श्रीराम बायोटेकचं पेगाकिल किंवा लूड कंपनीचं विल्किन. या कीटकनाशकांची किंमत साधारण आठशे ते हजार रुपये प्रति पुडे आहे. फवारणी करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की डायफेथ्रॉनचा वापर करताना योग्य प्रमाणात करा, कारण जास्त प्रमाण वापरल्यास पानं जळण्याची शक्यता असते. दुसरा पर्याय आहे यू पी एल कंपनीचं अपाचे किंवा गारडा कंपनीचं पोलीस, जे रस शोषणाऱ्या किडींवर प्रभावीपणे काम करतं. अपाचे किंवा पोलीसचं प्रमाण आठ ते दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी पुरेसं आहे. या कीटकनाशकांची किंमत साधारण दोनशे ते तीनशे रुपये प्रति शंभर ग्रॅम आहे, त्यामुळे हे परवडणार आहे. जर तुम्हाला हे दोन्ही पर्याय उपलब्ध नसतील तर तुम्ही टाटा रॅलिसचं बोरिस, क्रिस्टल कंपनीचं अंपायर किंवा सुमिटोमो कंपनीचं मेशी वापरू शकता, जे मावा, तुडतुड आणि बोंडअळीच्या अंड्यांवरही नियंत्रण ठेवतात. याचं प्रमाण पंचवीस ते तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी आहे. कोणतंही कीटकनाशक निवडताना तुमच्या शेतातल्या किडींचा प्रादुर्भावानुसार आणि बजेटनुसार निवडा, कारण जास्त प्रमाणात वापरू नका, कारण यामुळे पिकांची पानं जळू शकतात किंवा गळू शकतात. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात पाऊस आणि आर्द्रता जास्त असल्यामुळे बुरशीजन्य रोगांचा धोका वाढतो. विशेष पानावर डाग पडणं, मर रोग किंवा पानं गळणं यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे तिसऱ्या फवारणीमध्ये बुरशीनाशकांचा वापर अनिवार्य आहे. यासाठी तुम्ही साधा आणि स्वस्त बुरशीनाशक वापरू शकता. उदाहरणार्थ एम पंचेचाळीस हे संपर्कजन्य बुरशीनाशक आहे, जे पानांवरील डाग आणि इतर बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण ठेवतं. याचं प्रमाण तीस ते चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी आहे. दुसरा पर्याय आहे साप पावडर, जे प्रभावी देखील आहे आणि स्वस्त देखील आहे आणि याचं प्रमाण तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. याशिवाय टाटा रॅलिसचं ताकद हे देखील आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे, जे रोगांवर दीर्घकालीन नियंत्रण ठेवतं. बुरशीनाशक निवडताना तुमच्या शेतातल्या हवामानाचा आणि रोगाच्या तीव्रतेचा विचार करा. जर पाऊस जास्त असेल तर आंतरप्रवाही बुरशीनाशक वापरणे जास्त फायदेशीर ठरेल. बुरशीनाशकाचा वापर करताना योग्य प्रमाण ठेवा, जेणेकरून पिकाला कोणतंही नुकसान होणार नाही आणि रोगांचं नियंत्रण देखील प्रभावीपणे होईल. बऱ्याचदा शेतकरी तिसऱ्या फवारणीमध्ये टॉनिक किंवा विद्राव्य खतांचा वापर करतात, पण याची गरज नेमकी कधी आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. जर तुमचं कपाशीचं पीक निरोगी असेल, त्याची उंची अडीच ते तीन फूट असेल आणि पंधरा सोळा फळफांदे असतील आणि फुलोरा बोंडधारणा चांगली असेल तर तुम्हाला टॉनिक किंवा विद्राव्य खताची गरज नसते, कारण निरोगी पीक स्वतःहून चांगली वाढ आणि बोंडधारणा होते. पण जर पिकाची वाढ कमी असेल, फांद्या कमी असतील किंवा तणनाशकामुळे पिकावर ताण आला असेल तर तुम्ही काही पर्यायांचा विचार करू शकता. उदाहरणार्थ एकोणवीस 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 हे एन पी के विद्राव्य खत पिकाच्या वाढीसाठी आणि पातेधारणासाठी उपयुक्त आहे आणि याचं प्रमाण शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी आहे. याशिवाय टाटा रॅलिसचं टाटा वार हे एक बायोस्टिम्युलंट आहे, जे चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरू शकता. सिजंटाचं इसाबियन हे देखील एक प्रभावी टॉनिक आहे, जे चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरता येतं.
जर तुम्हाला पिकाची अनावश्यक वाढ थांबवून फुलोरा आणि बोंडधारणा वाढवायची असेल तर तुम्ही सुमिटोमो कंपनीचं टाबोली किंवा बेस्टग्रो सायन्सचं डोंगल वापरू शकता. याचं प्रमाण फक्त पाच मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी आहे. जास्त प्रमाण वापरू नका, कारण यामुळे पानं कोकडू शकतात. टॉनिक किंवा विद्राव्य खतं वापरताना पिकाची अवस्था लक्षात घ्या, कारण अनावश्यक वापरामुळे खर्च वाढतो आणि फायदा कमी होतो. आता मी तुम्हाला तिसऱ्या फवारणीसाठी एक परफेक्ट कॉम्बिनेशन सांगतो, ज्यामुळे तुमच्या पिकाला जास्तीत जास्त फायदा होईल आणि खर्चही नियंत्रणात राहील. यामध्ये कीटकनाशक म्हणून तुम्ही डायफॅथ्रॉन पन्नास टक्के डब्ल्यू पी अडीचशे ग्रॅम प्रतिपंप किंवा अपाचे पोलीस दहा ग्रॅम प्रतिपंप वापरू शकता. बुरशीनाशक म्हणून एम पंचेचाळीस तीस ते चाळीस ग्रॅम प्रतिपंप किंवा साफ पावडर तीस ग्रॅम प्रतिपंप वापरा. जर पिकाची वाढ कमी असेल तर विद्राव्य खत म्हणून एकोणीस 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 शंभर ग्रॅम प्रतिपंप किंवा टाटा बहार चाळीस मिली प्रतिपंप वापरू शकता. जर फुलोरा आणि बोंडधारणा वाढवायची असेल तर टाबोली किंवा डोंगल पाच मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरा. हे कॉम्बिनेशन वापरताना तुमच्या शेतातले किडे आणि पिकांच्या अवस्थेनुसार औषधांची निवड करा. साधारणपणे या कॉम्बिनेशनचा खर्च हजार ते बाराशे रुपये प्रति एकर येईल, जो परवडणारा असेल. हा कॉम्बिनेशन तुमच्या पिकाला निरोगी ठेवेल आणि बोंडांची संख्या वाढेल. तिसरी फवारणी करताना काही चुका टाळणं गरजेचं आहे. बऱ्याचदा शेतकरी दुकानदारांनी सांगितलेली सर्व औषधे घेतात, पण त्यापैकी काही औषधं अनावश्यक असतात. फक्त तुमच्या शेतातले किडे आणि रोगांसाठी आवश्यक औषधं घ्या. कीटकनाशक किंवा टॉनिकचं जास्त प्रमाण वापरू नका, कारण यामुळे पिकाची पानं जळू शकतात किंवा गळू शकतात. पाऊस किंवा दुपारच्या कडक उन्हात फवारणी करू नका, कारण यामुळे औषधांचा परिणाम कमी होतो. सध्या बोंडअळीचा प्रादुर्भाव नसेल तर त्यासाठी कीटकनाशक वापरू नका, कारण यामुळे अनावश्यक खर्च वाढतो. या चुका टाळल्यास तुमचा खर्च कमी होईल आणि पिकाला जास्त फायदा होईल. कपाशी पिकावर तिसरी फवारणी ही तुमच्या पिकाच्या वाढीसाठी आणि उत्पादन वाढण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. योग्य कीटकनाशक, बुरशीनाशक आणि आवश्यक असलेल्या टॉनिकचा वापर केल्यास तुमचं पीक निरोगी राहील आणि बोंडांची संख्या वाढेल. या व्हिडिओतून मी तुम्हाला साध्या भाषेत आणि व्यवस्थित माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच आमचं व्हॉट्सअप चॅनल आणि इंस्टाग्राम अकाउंट तिकडंसुद्धा एकदा जाऊन या. तुमच्या शेतातल्या अनुभवाबद्दल आणि तिसऱ्या फवारणीबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. भेटू पुढच्या अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह.